नमस्कार मंडळी, lagnanantar hoilach prem या मालिकेच्या पुढील भागात आपण असं पाहणार आहोत की अनिशा म्हणते की काव्या, तुला लग्नाच्या पहिल्या दिवसापासून जे हवं होतं तो घटस्फोट पार्थ तुला स्वतःहून देतोय, मग प्रॉब्लेम काय आहे तुला? तर काव्या विचारात पडते की मी स्वतःहूनच किल्लेदार वकिलांना फोन केला होता आणि आता मला डिवोर्स नको आहे, माझं मन का मानत नाहीये? अनिशा म्हणते, हे बघ काव्या, तुला आता चांगली संधी आहे जीवाला मिळवण्याची, ती तू गमावू नकोस, पार्थला घटस्फोट देऊन टाक. त्यानंतर अनिशा पार्थबद्दल चुकीचं बोलू लागते. त्याचमुळे काव्या पार्थची बाजू घेत अनिशाला चांगलंच ऐकवते. त्यावर ती म्हणते, म्हणजे काव्या तू पार्थच्या प्रेमात पडली म्हणून त्याच्याबद्दल तू वाईट ऐकून घेत नाहीयेस. तर मंडळी, पुढील येणाऱ्या भागात काव्या पार्थला घटस्फोट देईल का हे पाहणं अतिशय रंजक असणार आहे. की दोघे एकमेकांच्या प्रेमात पडतील हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. तर मंडळी, lagnanantar hoilach prem या मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.